Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अजित पवारांच्या राष्ट्रवादीला उमेश पाटील यांच्या रूपात आक्रमक अभ्यासू जिल्हाध्यक्ष मिळाला. उमेश हे जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर सोलापूर शहरात सुद्धा इच्छुकांची संख्या वाढली असून पक्षात नव्याने येणाऱ्यांची अपेक्षा वाढू लागल्या आहेत. सोलापूर सोलापूरचा मुस्लिम समाज आता बऱ्यापैकी दादांच्या राष्ट्रवादीकडे वळताना पाहायला मिळत आहे. काही दिवसांपूर्वी माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी आपल्या बऱ्याच समर्थकांसह प्रवेश केला. त्या प्रवेशाची त्या प्रवेशासाठी कुणी कुणी पुढाकार घेतला हे दिसून आले. मागील काही महिन्यांपासून शहराच्या अध्यक्षपदाची सूत्रे संतोष पवार यांच्या हाती आहेत. बऱ्याच प्रयत्नानंतर त्यांना हे पद देण्यात आले. भाऊ आपल्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करताना दिसले. भाऊंचा लाडका भाई जोडीला कार्याध्यक्ष आहे. या सर्वांचा भरणे मामा पालकमंत्री असताना सुवर्णकाळ होता. त्याचा भरपूर लाभ या काही नेत्यांनी घेतल्याचे पाहायला मिळाले. आता शहराचे आता शहरात बदलाचे वारे वाहताना पाहायला मिळत आहे. माजी गटनेते किसन जाधव, तौफिक शेख, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, बिज्जू प्रधाने, इरफान शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते पदासाठी इच्छुक असल्याचे समजते. प्रत्येकाने आपापल्या परीने फिल्डिंग लावली आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे हे सोलापूर दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी त्यांची भेट घेत दौऱ्याचे नियोजन केल्याचे दिसून येते.